हॅलो डिअर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट आहे दोन मित्राची. हे दोन मित्र एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सोबत शिकत असतात आणि अतिशय हुशार दोघं पण असतात. त्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये दोघांचा अतिशय चांगला परफॉर्मन्स असतो आणि हा परफॉर्मन्स बघून त्यांना एक मोठी कंपनी इंटरव्ह्यूसाठी इन्व्हाइट करते. इन्व्हायटेशनचं पत्र जेव्हा दोघंही बघतात तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकते, कारण तो इंटरव्ह्यू त्यांना द्यायचा असतो इंग्रजीमध्ये. परंतु या दोघांची इंग्रजी भाषा फार कमजोर असते, दोघांनाही इंग्रजी भाषामध्ये बोलता येत नाही आणि म्हणून आता काय करावं हा फार मोठा पेच यांच्या दोघांसमोर पडलेला असतो. त्यातला पहिला जो विद्यार्थी असतो, पहिला विद्यार्थी वेगवेगळे पुस्तकं बघून वाचून पुढचे तीस दिवस इंग्रजीची तयारी करतो, तर दुसरा विद्यार्थी मात्र तीस दिवसाची अतिशय चांगली अशी प्लॅनिंग करतो आणि या नऊ टिप्सचा वापर करून तो इंग्रजीची प्रत्येक दिवसाची तयारी करतो. जेव्हा मित्र हो त्या इंटरव्ह्यूचा निकाल लागलेला असतो, पहिला विद्यार्थी सक्सेस होऊ शकत नाही, परंतु दुसरा विद्यार्थी मात्र चांगल्या पद्धतीने यशस्वी होतो. तर दुसरा विद्यार्थी यशस्वी का होतो? तर त्याने त्या नऊ टिप्स वापरलेल्या असतात म्हणून तो यशस्वी होतो. तर त्याने कोणत्या नऊ टिप वापरलेल्या होत्या त्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे मित्रो, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही जाऊ नका. आणि जर तुम्हाला या टिप्स आवडल्या तर आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि समोरचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या नऊ टिप्स कोणत्या आहेत ते सांगण्याच्या अगोदर मला एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आपला देखील इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स आहे की जो कोर्समध्ये मी तुम्हाला शंभर टक्के इंग्लिश बोलण्याची खात्री देतो, गॅरंटी देत असतो. जर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कोर्सची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली कॉमेंट बॉक्समध्ये त्या कोर्सची व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर मी व्हॉट्सअपचा नंबर पण दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही इत्यंभूत डिटेल माहिती घेऊ शकता. तर आता आपण बघूया की अशा कोणत्या नऊ टिप्स आहेत की ज्या टिप्स आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्यातली पहिली टिप आहे मित्रो लिसनिंग. लिसनिंग पहिली टिप आहे की तुम्हाला माहीत आहे की जेव्हा आपण आपल्या घरामध्ये एक छोटंसं बाळ असतं तेव्हा ते जेव्हा शिकायला लागतं बोलायला तेव्हा ते ऐकत असतं लक्षपूर्वक, आपल्या आईला ऐकत असतं, वडिलाला ऐकत असतं, वडील काय बोलतात, बाकीचे घरातले वेगवेगळे मेंबर काय बोलतात ते ऐकून ऐकून बोलायला लागतं. तसं आपण देखील जर आपल्याला If you have to learn speaking English, you must listen carefully whatever others are speaking. मग ते कुठं बोलतात? They are speaking in the movie. कोणी मूवीमध्ये बोलत असतं, पूर्ण मूवी पाहायची आणि मूवीमध्ये त्यातलं प्रत्येक कॅरेक्टर कसं इंग्लिशमध्ये बोलायला लागले तर तुम्ही ते ऐकलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे मित्र, क्रिकेटची कॉमेंट्री आपण पुढचे तीन तीस दिवस लक्षपूर्वक ऐकायची आहे. मग कॉमेंट्रीमध्ये ती कॉमेंट्री इंग्लिशमध्ये असली पाहिजे, कारण आपल्याला सगळ्यांना क्रिकेट फार आवडतं. आणि मग जर कॉमेंट्री ऐकायला लागलात आणि क्रिकेट बघायला लागलात तर समोर काय घडायला लागलंय आणि त्याची कॉमेंट्री तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये ऐकताना तेव्हा तुम्हाला ती इंग्लिशचे शब्द, ते इंग्लिशचे वाक्य तो कॉमेंट्री करणारा कशी वापरतोय ते तुमच्या लक्षात येतं आणि मग तुम्हाला इंग्लिश समजायला लागतं. ही दुसरी गोष्ट. आता तिसरी एक गोष्ट आपल्याला करणं गरजेचं आहे की आपण आपल्या टी व्हीवर सतत आपण सिरियल्स बघत असतो, काही पण टाइमपास करत असतो, परंतु पुढचे तीन तीस दिवस आपल्याला आता टाइमपास नाही करायचा, कारण we have to learn to speak English. Okay, that's why we must listen only English news on our T V. पुढचे तीस दिवस आपल्याला आपल्या टी व्हीवर काय करायचं आहे, फक्त न्यूज ऐकायची, वेगवेगळे news, national news, international news, की ज्याचा वापर करून आपल्याला काय होईल की एक तर शब्दांची पण माहिती होईल आणि त्याचबरोबर तो कशा प्रकारचे सेंटेन्सेस यूज करतोय त्याची पण माहिती होणार आहे. ओके, समजतंय. आता आपल्याला बघायचे यूट्यूब न्यू व्हिडिओज, वेगवेगळ्या प्रकारचे यूट्यूब व्हिडिओज आपल्याला बघायचे आहेत. मग ते यूट्यूब व्हिडिओज वेगवेगळ्या विषयावर, तुमच्या आवडीच्या विषयावर असतील, सायन्सवर असतील, स्टोरीज असतील, शॉर्ट स्टोरीज, कशाचे पण यूट्यूब व्हिडिओज जे इंग्लिशमध्ये आहेत. पुढचे तीस दिवस हा प्लॅन त्या विद्यार्थ्यांनी बनवला होता. पुढचे तीस दिवस तुम्हाला ते यूट्यूब व्हिडिओज ऐकायचे, जेणेकरून काय होईल की तुमच्याकडे भरपूर असा शब्दांचा साठा लिसनिंगमुळे वाढेल. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य कसे बोलायचे ते तुम्हाला लिसनिंगमुळे कळायला लागणार आहे. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला लिसन करायची ती म्हणजे रिलिजियस प्रीचर्स, रिलिजियस प्रोग्राम्स, जे रिलिजियस व्याख्यानं असतात, धार्मिक व्याख्यानं की जे व्याख्यान दिले असतात ते पण आपण लक्षपूर्वक या ठिकाणी ऐकलं पाहिजे. मित्र, ही झाली पहिली टीप. आता मी तुम्हाला दुसरी टीप सांगणार आहे. पहिल्या टीपमध्ये आपण काय करतोय, शब्द जमा करतोय, सेंटेन्सेस जमा करतोय, त्यांनी कसे ते यूज केले आपण ते सांगतोय. दुसऱ्या टीपमध्ये पण आपल्याला वर्ड्स जमा करायचे, शब्द जमा करायचे. आणि कारण शब्द साठा जर आपल्याला भरपूर असेल तर आपल्याला इंग्लिश बोलणं सोपं जातं. जवळपास हजार ते दीड हजार शब्द तुमच्याकडे इंटरव्ह्यूची तयारी करायला असले पाहिजे. मग आता वर्ड एक्सरसाइजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या सभोवताली जे काही तुम्हाला नामं दिसतात, जे काही नाव दिसतंय तुम्हाला, ते नाव तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायचंय. मग तुमच्या घरी, किचनमध्ये, ऑफिसमध्ये, जिथं कुठं जाल तिथं रस्त्यांना जे तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसतंय ते तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायचं. जसं की तुम्हाला दिसते भिंत, तर तुम्ही म्हणा this is wall, that is wall. Window दिसते, this is wall, that is wall. म्हणजे बोला मोठ्याने, अक्षरशः त्याचं प्रोनाऊन्सिएशन करायचं. याच्यामुळे काय होईल की तुम्हाला वेगवेगळे शब्द माहीत होतील आणि ते कसे पाठ करायचे ते लक्षात येईल, ते पाठ होऊन जातील तुम्हाला. दुसरं आहे वर्ड एक्सरसाइज करायची आपल्याला, की ज्या काही ॲक्शन आपल्या आजूबाजूला घडतायत त्यांची नावं सांगायची. समजा मी काय करतोय तर मी बोलतोय, तर समजा मग स्पीकिंग, किंवा कुणी रस्त्याने चालतोय, he is walking, कुत्रा भुंकतोय, डॉग बार्किंग. तर अशा ज्या वेगवेगळ्या तुम्हाला दिवसभरामध्ये ॲक्शन जेवढ्या पण दिसतील ना, त्या सगळ्या ॲक्शन तुम्हाला इंग्लिशमध्ये स्वतःशी मोठ्याने बोलायच्यात. ही पण ॲक्शन पुढचे तीस दिवस तुम्हाला करायची. ओके, तिसरी गोष्ट आपल्याला करायची वर्ड एक्सरसाइजमध्ये आपल्याला जे काही आपण नावून बघितलेत, जे नामं बघतोय आपण, नावं वेगवेगळे, त्यांना डिस्क्राईब करायचंय. डिस्क्राईब करायचं म्हणजे त्यांचं वर्णन करायचं. जसं की तुम्हाला खिडकी दिसली तर तुम्हाला सांगायचं आहे की खिडकी कशी आहे, छोटी आहे का मोठी आहे का लाल आहे का ब्ल्यू आहे का पांढरी आहे. तर समजा मोठी खिडकी आहे तर तुम्हाला म्हणायचं आहे बिग विंडो. किंवा तुम्हाला चेअर दिसते, एक खुर्ची दिसते पण ती रा रेड आहे तर तुम्हाला म्हणायचं आहे रेड चेअर. किंवा दरवाजा दिसतोय, दरवाजा ब्ल्यू आहे तर तुम्हाला म्हणायचं आहे ब्ल्यू डुअर. तर म्हणजे असे जे जी वस्तू जी जी वस्तू तुम्हाला दिसते तिला काय करायचं आहे, डिस्क्राईब करायचं आहे, तिच्यासाठी ॲडजेक्टिव्ह वापरायचं आहे. ही गोष्ट आपल्याला करायची. अजून आपल्याला ॲक्शन डिस्क्राईब करायच्यात. आता वेगवेगळ्या ॲक्शन ज्या तुम्ही बघताय दिवसभर त्या डिस्क्राईब करायच्या. समजा तुम्ही बघताय की तुमच्यासमोर आई जेवण करते, की मदर it's fast, किंवा आई ऑफिसमध्ये जेवते तर मग तुम्हाला म्हणायचं आहे की mother eats in the office. म्हणजे डिस्क्राईब ॲक्शन कशी करायची, तर ती ॲक्शन कशी घडते, एक कोठे घडते, दोन कधी घडते, त्या ॲक्शनचा घडण्याचा टाईम, किती वेळा घडते, फ्रिक्वेन्सी. तर अशा प्रकारे ॲक्शनचा टाईम, प्लेस, फ्रिक्वेन्सी आणि त्या ॲक्शनचं मॅनर हे तुम्हाला सांगायचं आहे. ज्याच्यामुळे काय होईल, ॲक्शन आणि त्याच्यासोबत येणारे ॲडव्हर्ब्स याची पण तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला याचे शब्द देखील पाठ होतील. तर ही तुम्हाला गोष्ट वर्ड एक्सरसाइजमध्ये करायची. तिसरी टीप आपल्याला करायची आहे रीडिंग. आता आपण पहिल्या दोन टीपमध्ये काय केलंय, भरपूर शब्द जमा केलेत. जवळपास हजार दीड हजार शब्द तुमचे दहा ते पंधरा दिवसामध्ये जमा होतील या टीप, या दोन टीपमध्ये पहिल्या. तिसऱ्या टीपमुळे आता आपण तुम्ही काय करायचं आहे, रीडिंग करायला सुरुवात करायची. काय काय रीड करायचं आहे तर बघा, आपल्याला रीड करायचे आहेत नॉवेल.
रीडिंगमुळं काय होईल तर आपल्याला एकतर इंग्लिशच्या शब्दांचा उच्चार कसा करायचा, त्याचबरोबर वाक्यांचा उच्चार कसा करायचा ते कळेल आणि शब्दपाठ होतील आणि वाक्यांची माहिती होईल, वाक्यांचं स्ट्रक्चर पण तुमच्या लक्षात येईल. तर वेगवेगळ्या नॉवेल्स असतील, पोएम्स असतील, जे काही इंग्लिशमध्ये तुम्हाला इंटरेस्टिंग वाचेल रीडिंग करायला ते तुम्ही रीडिंग करायचे. ओके, अजून काय रीडिंग करायचं आहे तर शॉर्ट स्टोरीज वाचायच्यात, छोट्या छोट्या गोष्टी की ज्या तुमचं, अ, लक्ष खेचून घेतील अशा स्टोरीज तुम्हाला वाचायच्यात. अजून काय वाचायचं आहे, वेगवेगळे आर्टिकल्स, आपले न्यूजपेपर एखादा लावा आणि त्या न्यूजपेपरमध्ये जे काही आर्टिकल्स येतील ते पूर्ण वाचून काढायचे, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन शब्द पण माहीत होतील, शब्दपाठ होतील आणि त्या आर्टिकलमध्ये कशा प्रकारचं सेंटेन्स पॅटर्न यूज केलेत, सेंटेन्सचं स्ट्रक्चर यूज केले ते तुमच्या लक्षात येईल. नंतर न्यूज वाचा, न्यूजमध्ये पण तुम्ही लक्षात येईल की करंट अफेअर्समध्ये कोणकोणते वर्ड्स यूज केलेले असतात ते पण तुमच्या लक्षात येईल. लक्षात येत आहे? तर या सगळ्या टिप जर तुम्ही करायला लागला तर तुमचं, अ, वर्ड बिल्डिंग पण होईल, सेंटेन्स पॅटर्न पण बिल्डिंग होईल आणि, अ, रीडिंग प्रोनाऊन्सिएशन पण चांगलं होईल आणि तुम्हाला बोलायला पण चांगल्या पद्धतीने येईल. काही वेळेस आपल्याला कुठं जोक्स दिसले, आपल्या मोबाईलमध्ये पण जोक्स असतात, ते इंग्लिशमधले जोक्स आपल्याला वाचायचे. रीडिंग केली की आपल्याला चांगल्या प्रकारचं शब्दसाठा वाढेल. आता चौथी गोष्ट आपल्याला काय करायचं आहे की एक पिक्चर मेथड वापरून आपल्याला इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करायची. कशी असते पिक्चर मेथड, मी तुम्हाला एक पिक्चर दाखवतो, तर तुम्ही स्क्रीनवर बघा. तर हा एक पिक्चर आहे. या पिक्चरमध्ये तुम्हाला काही स्टुडंट्स एक ॲक्टिव्हिटी करताना दिसत आहेत. तर काय ॲक्टिव्हिटी करतायत ते स्टुडंट्स, तर they are playing kho kho, है ना. तर एक पिक्चर बघायचं आहे, कोणताही एक पिक्चर बघायचा आहे आणि तो पिक्चर डिस्क्राईब करायचा आहे की याच्यामध्ये हे स्टुडंट काय करतायत, तर ते खो खो खेळतायत. तर तुम्ही सांगायचं की they are playing kho kho. तर अशा प्रकारे वेगवेगळे पिक्चर घ्यायचे, मोबाईलमध्ये असतील किंवा तुम्हाला जे न-, नेचरमध्ये दिसणारे पिक्चर आहेत ते पिक्चर बघून त्या पिक्चरमध्ये कोणकोणत्या ॲक्शन आहेत, काय काय ॲक्टिव्हिटी आहेत त्या तुम्हाला डिस्क्राईब करायच्यात. ही आहे चौथी मेथड. आता आपण पाचवी टीप बघूया. रोज daily ten sentences, daily you have to speak ten sentences. रोज आपल्याला कोणत्या तरी एक सब्जेक्ट निवडायचा आहे आणि त्या सब्जेक्टला निवडून आपल्याला दहा वाक्य बोलायचे. मग एखादा सीन दिसतोय तुम्हाला तर तो सीन बघायचा आणि त्याच्याबद्दल दहा वाक्य बोला. किंवा एखादा कोणताही एक सब्जेक्ट घ्या, कोणताही एक विषय घ्या, त्या विषयावर तुम्ही दहा वाक्य बोला. किंवा एखादं शहर बघा, ते शहर समजा मुंबई आहे आणि तुम्ही ठरवायचं की आता मुंबईबद्दल मला दहा वाक्य बोलायचे किंवा पुण्याबद्दल मला दहा वाक्य बोलायचे. असे प्रत्येक शहरावर किंवा कोणत्याही सब्जेक्टवर तुम्ही दहा वाक्य बोलू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये एक मांजर आहे तर तिला काय नाव आहे, कशी आहे, कधी राहते, कधी जेवते, कशी बसते, कोठे बसते, कोणाला काय कशा ॲक्टिव्हिटी करते, तुम्हाला ॲनिमलबद्दल पण दहा वाक्य करायचे. ह्या सगळ्या टीप तुम्ही जर पुढचे तीस दिवस डिअर फ्रेंड्स जर फॉलो केला ना तर तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की तुमची इंग्लिश ऐंशी ते नव्वद टक्के सुधारलेली असेल. शेवटची एक अजून टीप मी तुम्हाला सांगतो की दहा सेंटेन्सेस तुम्ही दिवसभरामध्ये काय केलं, झोपताना तुमची डेली रुटीन काय आहे ते तुम्ही सांगायचे की तुम्ही सकाळी काय केलं, दुपारी काय केलं, सगळ्या गोष्टी तुम्ही दिवसभरात काय केल्या त्या संध्याकाळी झोपताना स्वतःशीच इंग्लिशमध्ये सांगायच्यात. एवढ्या तुम्ही जर गोष्टी करायला लागलात, एवढी मेहनत जर तुम्ही इंग्लिशबद्दल घ्यायला लागलात तर हे इम्पॉसिबल आहे का इंग्लिश स्पीकिंग करणं? नाही मित्र, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट इंग्लिशमध्ये बोलता येईल. ओके, आता तुम्हाला सहावी टीप मी सांगणार आहे. It is very important tip. Okay, तर you have to speak with A I. तुम्हाला माहिती आहे आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपल्याला वेगवेगळे असे ॲप आहेत की जे तुमच्यासोबत इंग्लिशमध्ये बोलायला तयार आहेत. की जसं की आपल्या मोबाईलमध्ये A I chat G P T आहे, तुम्ही ए I chat G P टीसोबत पण इंग्लिशमध्ये बोलू शकता. ते तुम्हाला प्रश्न विचारेल, तुमच्या प्रश्नाची उत्तरं पण देईल. दुसरं अजून एक ॲप आहे जेमिना नावाचं, ते पण तुमच्यासाठी असाच ॲक्टिव्हिटी इंग्लिश स्पीकिंग तुम्हाला करायला मदत करेल. किंवा अजून बरेच पेड ॲप्स असतात की पैशाने आपल्याला ते विकत घेता येतात, त्याचा वापर करून आपण इंग्लिशमध्ये बोलू शकता. जर तुम्हाला या ॲपसोबत इंग्लिशमध्ये बोलायला जर अडचण येत असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे. माझं इंग्लिश स्पीकिंगच्या चॅनलचं व्हॉट्सअपची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट्समध्ये बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही माहिती घ्या. माझ्यासोबत पण तुम्ही इंग्लिशमध्ये स्पीकिंग करू शकता मित्र. तर अजून एक शेवटची तुम्हाला मी सांगायचं आहे की आता अनेक जण म्हणतात की इंग्लिशमध्ये बोलायला ग्रामरची काय गरज आहे. इंग्लिशमध्ये बोलायला ग्रामरची गरज नाही मित्र, परंतु जर तुम्ही you are not using grammar you will take lot of time to speak. तुम्हाला जर ग्रामरचा यूज नसेल करायचा तर तुम्हाला भरपूर वेळ लागणार आहे. But we have to speak here in only thirty days. मग आपल्याला ग्रामरची गरज लागणार आहे, कारण आपण प्लॅनिंग करून बोलतोय. तर असे काही चार पाच प्रकार आहेत ग्रामरचे की जे आपल्याला इंग्लिशमध्ये बोलताना त्याचा अभ्यास करावा लागणार आहे, त्याचे प्रत्येक रूल माहिती असणं गरजेचं आहे. त्यातला आहे टेन्स, टेन्सचे प्रत्येक रूल माहीत आपल्याला असणं गरजेचं आहे. दुसरं आहे मॉडल व्हर्ब्स, मॉडल व्हर्ब्स पण आपल्याला इत्यंभूत माहिती असणं गरजेचं आहे. आणि तिसरं आहे प्रिपोजिशन्स, प्रिपोजिशनची पण आपल्याला सगळी माहिती असणं. मिनिमम एवढ्या चार गोष्टी, कंजंक्शन्स पण एवढ्या चार गोष्टी आपल्याला याची डिटेल माहिती जर असेल ना तर इंग्लिश बोलणं आपल्याला सोपं जातं. ओके, आता आपण पुढची एक टीप बघूया कोणती आहे. तर पुढची टीप आहे You have to set language of your mobile. म्हणजे तुमच्याकडे जे काही गॅडगेट असतील, मग तुमचा मोबाईल असेल, तुमचं कम्प्युटर असेल, तुमचा लॅपटॉप असेल किंवा अदर इलेक्ट्रॉनिक गॅडगेट्स असतील, सगळ्यांची जी लँग्वेज आहे ती इंग्लिश करायची. सगळ्यांनी तुमच्यासोबत इंग्लिश बोललं पाहिजे किंवा सगळ्या या ॲपनी तुमच्या मोबाईलमधले सगळे काही ॲप असतील त्यांची पण लँग्वेज इंग्लिश करायची. याच्यामुळे काय होईल की तुम्हाला इंग्लिश वाचण्याचा, ऐकण्याचा पुरेसा सराव होईल. ओके, ही पण टीप तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आता लास्ट टीप आजची आहे, लास्ट टीप आजची आहे ती नववी टीप आहे की you have to use mirror method. Mirror method वापरा. मिरर मेथडचा वापर करून तुम्ही तुमचं pronunciation, English listening as well as how to use English sentences याच्यामध्ये तुम्ही बराच चेंज करू शकता. तर what is mirror method? तुम्ही मिररच्या सोबत उभा राहायचं आहे, मिररच्या समोर उभा राहायचं आणि कोणीही जे कोणी इंग्लिश बोलत आहे त्याला तुम्ही समोर लावायचं, त्याची रेकॉर्डिंग लावायची, तुम्ही ऐकायची आणि जो तसा बोलेल, तो समोरचा जसा बोलेल तसं तुम्ही बोलायला प्रयत्न करायचा. याचा परिणाम काय होईल, तुमचं प्रोनाऊन्सिएशन चांगलं होईल, तुमचं इंग्लिशचं स्पीकिंग चांगलं होईल आणि तुमचं सेंटेन्सचं. या टिप्स वापर करून तुम्ही इंग्लिशमध्ये चांगल्या पद्धतीने बोलू शकता. जो मगाशी तुम्हाला विद्यार्थी सांगितला, सेकंड नंबरचा विद्यार्थी, त्याने देखील या टिप्स वापरल्या होत्या. तीस दिवस प्रयोग केला होता आणि तीस दिवसामध्ये तो चांगल्या पद्धतीने इंग्लिशमध्ये बोलला होता. मित्रो, या टिप्स जर आवडल्या होत असतील तर आपलं हे जे चॅनल आहे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.